अमरावतीमध्ये हिंदू मुस्लिम दंगल घडू शकते असा खळबळजनक दावा बच्चू कडूंनी केलाय. सव्वीस तारखेपर्यंत निवडणुकीत काहीही होऊ शकतं असं ते म्हणाले. त्यामुळेच आम्ही एक पाऊल मागे घेतलं असा दावा कडूंनी केलाय. गृहमंत्र्यांनीच कायदा तोडला, त्यांनी सभा घ्यायला नको होती. या सगळ्या घटनांनंतर मुख्यमंत्र्यांचा फोन आला, मात्र मी त्यांचा फोन उचलला नाही आणि उचलणारही नाही असंही कडूंनी म्हटलंय.
आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न होता आणि त्या बातम्या आमच्याकडे आल्या होत्या का ते स्वतःच पेंडॉल पेटवण्यापासून आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न होता आणि त्या सगळ्या माहिती आम्हाला आल्यामुळं काही विनाकारण आमच्यावर दुसरे आरोप लावल्यापेक्षा आणि निवडणुकीत ते काही करू शकतात. म्हणून तर अजूनही भीती आहे का सव्वीस तारखेला किंवा आता उद्या परवा काही एखादी मुस्लिम आणि हिंदूची दंगलही घडू शकते आणि अशा खालच्या पातळीवर येऊन निवडणूक जिंकण्याची त्यांची सवय आहे आणि म्हणून आम्ही दोन पावलं कार्यकर्त्यांनी म्हटलं का आपण मागे घेतलं पाहिजे.
पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्याची तुम्ही तक्रार.
मुख्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी काय चर्चा झाली? आता काही मुख्यमंत्री पण येणार आहे.
मग काही चर्चा करायची नाही. मी फोन आला, मी काही चर्चा केली नाही, मी फोन उचलला नाही आणि उचलणार पण नाही. कायदा तोडला आहे, गृहमंत्र्यांना तोडलेला आहे कायदा. त्यांनी सभा घ्यायलाच नको होती, उलट दुसऱ्या इकडे घ्यायला पाहिजे होती. आणि आम्हाला परवानगी दिल्यानंतर त्यांना नाकारल्यानंतर पुन्हा आम्हाला नाकारतं त्यांना देतं, तर ही घटना अतिशय निषेधार्ह आहे.